नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि चवीला भन्नाट लागणारी गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहूया. थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे चवीला अगदी मस्त लागते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघा. आणि आपल्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या टिप्स पण देत असतो, त्यामुळे नक्की पाहत राहा. तर सगळ्यात पहिले इथे मी छान ग गवार जे आहे ते बारीक चिरून घेतली, त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे एक, आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं लसूण, अद्रक, एक मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले मी अर्धा चम्मच जे आहे ते कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये आपण गवार थोडीशी परतून घेऊया. तर थोडी वेगळ्या पद्धतीनं जर भाज्या केल्या तर त्याच भाज्या जरी असल्या तरी चव बदलल्यामुळे अगदी सगळे आवडीने खातात, त्यामुळे नक्की करून बघत राहा. तर इथे आपण गवार थोडीशी परतून घेऊया. आता हे परतून घेतल्यामुळं ती चवच छान लागते ना, अगदी झटपट शिजते, त्यामुळे या पद्धतीने करून बघा. तर आता परतून घेताना मी थोडंसं झाकून ठेवलं, त्यामुळे थोडीशी त्याला वाफ येते आणि ती थोडीशी नरम होते आणि पटकन शिजून जाते. आता ही गवारीची परतवल्यानंतर आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण अर्धा चमच परत तेल टाकलं आणि त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी तडतडू दिली, खमंग फोडणी बसते. त्यानंतर आपण थोडासा कांदासुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि कांदा लालसर भाजून घेऊया. तर इथे आपल्याला कांदा गुलाबीसर नाही भाजायचा, नाहीतर भाजीची चव थोडीशी गुळमट लागू शकते, तर इथे ती एक काळजी घ्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूणसुद्धा टाकलेला आहे. ते परतून घेतल्यानंतर आपण अर्धा जो टोमॅटो घेतला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला परतून घेऊया. तर टोमॅटो थोडासा नरम होऊ द्यायचा आहे. तर इथे सगळ्यात पहिले आपण आता थोडेसे लाल तिखट टाकून घेऊया, एक चमच. त्यानंतर आपण अर्धा चमच जे आहे ते हळद टाकलेली आहे, एक चमच मीठ टाकलेलं आहे, एक चमच आपण धने पावडर टाकून घेऊया. त्यानंतर आपण एक चमच कारळाचा कूटसुद्धा टाकलेला आहे. आता इथे आपण एक सिक्रेट मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला टाकला. या हा मसाला या भाजीत नक्की टाकून बघा, चव खूप मस्त लागते. आता हे सगळे मसाले थोडेसे शिजावे म्हणून मी थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आणि छान टोमॅटोसुद्धा नरम होऊ दिला. तर इथे पाहू शकता अगदी मसाले छान झालेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये अजून परत थोडासा जे आहे ते गरम मसाला टाकून घेणार आहोत. तुम्ही टाकू शकता किंवा स्किप केला तरी चालेल. त्यानंतर आपण दोन चमच आपण दाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मसालेसुद्धा छान भाजले गेले. त्यानंतर आपण त्यामध्ये जी गवार परतून घेतलेली होती तीसुद्धा यामध्ये आता टाकून घेणार आहोत. तर या पद्धतीने भाजी करून बघा, अगदी सगळे आवडीने पाहतील. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. आपल्या सगळ्या रेसिपी अगदी झटपट तयार होणाऱ्या, सोप्या पद्धतीने आणि गावाकडची टेस्ट देणाऱ्या असतात, त्यामुळे नक्की करून बघत राहा. तर इथे छान आपण सगळा मसाला भाजीला लागेल अशा पद्धतीने गवार परतून घेतली आणि नंतर मी थोडंसं जे आहे ते टोमॅटोचे स्लाईस करून त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर ते सुद्धा छान लागतात. जर आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा टाक चालेल. त्यानंतर आपण त्याला झाकून घेऊया, म्हणजे भाजीला तर छान वाफ येईलच आणि त्यावर थोडंसं आपण पाणीसुद्धा टाकून घेऊया, म्हणजे पाणीसुद्धा पाणीसुद्धा पटकन गरम होईल आणि गॅसचीसुद्धा बचत होणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे बरं का. तर इथे छान आपल्या गवारीला छान वाफ आलेली आहे. त्यानंतर मी त्यात भाजी शिजेल इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याला छान परत झाकून ठेवूया. एक पाच ते दहा मिनिटामध्ये भाजी अगदी पटकन शिजून जाते. तर इथे पाहू शकता मी थोडीशी दाबून पाहिली तर ती अगदी नरम झाली आहे, म्हणजे भाजी परफेक्ट शिजलेली आहे. तर ही भाजी अगदी रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी परफेक्ट रेडी आहे. बघा कशी मस्त दिसते, अगदी पाहिल्यावरच तोंडाला पाणी सुटते, एवढी छान झालेली आहे. नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.